नमस्कार सर्वांना, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नागपंचमीच्या निमित्ताने आज काही पतंग उडवणारे शौकीन त्यांच्यामुळे बारामतीमध्ये काही लोकांचा गळा कापलेला आहे आणि असे अशा घटना घडू नये म्हणून सर्वांनी काळजी घ्या. हेल्मेट वापरा किंवा काय पर्यायी व्यवस्था वापरा. मी अतिशय तुम्हाला छोटीशी एक ट्रिक सांगतो की लाज न बाळगता आपला जीव वाचवण्यासाठी काही ना काही प्रयत्न करावे. त्यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे, हे बघा.
काय? बस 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 बस.